आता आपण पाहिलं की या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे, ते पूर्णतः रुद्र अभिषेक त्या ठिकाणी होणार आहे. स्वतः धारेश्वर महाराज या ठिकाणी आपल्याला 5 दिवस सांगलीतल्या भाविकांना दर्शन देणार आहेत. या ठिकाणी जो आपण चौरी लावलेली आहे आणि या ठिकाणी पण दिसतंय, इथं प्रभू श्रीरामांची मूर्ती आपण या चौरीत स्थापन करणार आहे. त्या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती, तसंच आपल्या कृष्णामाईमध्ये प्रभू महादेवांची मूर्ती, ज्यामधून त्यांच्या जटेतून सदैव गंगा प्रवाहित राहते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तो दृश्य आपण या ठिकाणी करणार आहोत. खऱ्या अर्थानं सांगलीकरांच्या साठी असलेली ही अविस्मरणीय यात्रा असणार आहे. हा महोत्सव हा सांगलीकरांच्या हृदयातला महोत्सव आहे, ज्याला सगळ्यांनी भक्तिभावाने या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. तसंच या ठिकाणी आपल्या ज्या काही 11 परमपवित्र नद्या आहेत त्यांचं जल, त्याचं 5 दिवस या ठिकाणी पूजन होणार आहे आणि तेच जल या कृष्णामाईमध्ये प्रवाहित करून त्या ठिकाणी सगळ्यांना अमृत स्नान, म्हणजेच आपण त्याला शाही स्नान असं म्हणू, ते शाही स्नान या ठिकाणी सर्व भक्तांना घेता येणार आहे. कारण सगळ्यांना शक्य नाही आहे की प्रयागराजमध्ये जाऊन तो पुण्य प्राप्त करून घ्यायचा, तर तो पुण्य प्राप्त याच ठिकाणी व्हावा म्हणून हे सांगलीच्या महोत्सव समितीच्या वतीनं हे केलेलं पूर्ण प्रामाणिक प्रयत्न आहे आणि सगळ्यांनी या प्रामाणिक प्रयत्नाला यश द्यावं, उपस्थित राहावं, आपलं यामध्ये सहभाग दर्शवावा. या ठिकाणी उपस्थित राहून हात जोडणे हा सुद्धा या महोत्सवातला एक सहभाग असेल. कृष्णामाई ही आपल्यासाठी परमपूज्य पूजनीय आहे, त्यामुळे आपण त्याची ओटी भरली पाहिजे, त्याचं जल पूजन केलं पाहिजे, कारण जल हे जीवन आहे आणि त्याच्या जीवावर आपण सगळे आहोत. आणि या दरम्यान या ठिकाणी गंगामाई येते, म्हणजे आपल्याला गंगामाईची सुद्धा या ठिकाणी ओटी भरायची आहे, त्याच्या सुद्धा जलाचं पूजन करायचं आहे. तर हे परमपवित्र ठिकाण आहे आपल्या सगळ्यांचं आणि आपण सगळ्यांनी इथं आलंच पाहिजे. आता या ठिकाणी आपण महापालिका आणि श्री गणपती पंचायत संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने एक महोत्सव घेतोय. तर या ठिकाणी सुरक्षतेसाठी जी काय लागणारी उपाययोजना आहे, म्हणजे या ठिकाणी सुरक्षा रक्षक पाहिजे, या ठिकाणी ॲम्ब्युलन्स पाहिजे, इथं अग्निशमनची गाडी पाहिजे. शिवाय आमच्या समितीचे अनेक सेवक या ठिकाणी दिवस रात्र लोकांच्या सेवेसाठी तत्पर राहणार आहेत. आणि त्यामध्ये सांगलीकरांना एक विनंती की आपण एक जबाबदार नागरिक या पद्धतीने या ठिकाणी अगदी शिस्तीत मग आपण हे दर्शन घ्यायचं आहे आणि या दर्शनाचा लाभ घ्यायचा.